गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे आजची पंचवीस जानेवारी आणि संडे आहे आज. आपल्याकडे एक तीन वाजून पन्नास मिनिटाची airport ची रिझर्वेशन आहे, चार वाजून चारशे चौदा रुपयाची, चौदा पॉईंट पाच किलोमीटर समजा पंधरा किलोमीटरची. तर पिंपळे गुरवपासून आहे. तर आता आपण गॅस भरलाय आणि निघालोय. तर आणि पुढची एक आहे पाच वाजताची, पाच का असं काहीतरी आहे. स्टेशनपासनं airport आहे. तर एक airport पासनं पण स्टेशन आली होती, पण टायमिंग तो एकदम मॅच नव्हता होणार, कारण जर पाच मिनिटं जरी फ्लाईट डिले झाली असती तर आपल्याला पुढची ट्रिप मॅच नसती झाली. त्याच्यामध्ये पंचवीस पस्तीस मिनिटाचा वेट टाइम असतो आणि रेट पण काय एवढा नव्हता की त्यासाठी तेवढा वेट करावा. तर ठीक आहे म्हणलं, बाहेर नाही एखादी घेऊन आपल्याला जाता येईल, किंवा जर पुढची कॅन्सल जरी केली मी तरी मी कॅन्सल करू शकतो, कारण सात फ्लाईट आहेत आत्ता चार वाजता. तर आणि उबेरची घेऊन चालू आहे म्हटल्यावर आपल्याला ट्रिप मिळू शकते. दोनशे सत्याहत्तर रुपयाची ट्रिप आहे ती, स्टेशनपासनं airport पाच वाजताची. आपण पोचतोय सव्वा चार वाजता. तर बघूया आपण ती करतोय का कॅन्सल करतोय, अजून क्वेश्चन मार्क आहे माझ्या पुढंच. थोडंसं मी वेट करून करल, कारण टाइम अर्धा तास जवळपास वेळ जरी airport पासनं जर मिळाली पण मिळणार नाही, कारण रिझर्वेशन असल्यामुळे airport पासनं ट्रिप मिळत नाही. बाहेरनं जर ट्रिप मिळाली तर ठीक आहे, ती पण किती मिळणार, शंभर दीडशे रुपयाची ट्रिप मिळणार. त्यापेक्षा मग कॅन्सल करून ऑन the way जी पडल ती तिथनं करावं लागेल. म्हणजे आपल्याकडं फक्त आज एक सुरुवातीचीच तेवढी एक ट्रिप आहे. तर बघूया इथून पुढं आपण कुठं कुठं जातोय. आलोय आपण airport ला. कस्टमर दहा मिनिटं आधीच आले होते, तर आपण दहा मिनिटं आधी आल्यामुळं आपल्याकडं आता पुढच्या ट्रिपसाठी पा पाऊण तास राहतोय. सो मी ती ट्रिप कॅन्सल केली, जी स्टेशनपासून airport होती ती, कारण इथनं पडायला पाहिजे. तर अजून तर काय पडली नाही. तर बघूया आता. जवळपास सात फ्लाईट आहेत आता आणि दोनशे शहात्तर गाड्या दाखवल्यात. तर चारशे बत्तीस रुपये कस्टमरचं बिल झाले, चारशे चौदा रुपये आपल्याला मिळालेत. तर आता इथनं बघूया आपण कुठे जातोय. पिंपळे सौदागरची ट्रिप पडली, रेट नाही दिसत आहे, पंधरा रुपयाने रेट पडलाय, पण घेतली मी आता. दुसरी ट्रिप आली आहे, काहीतरी कोंडवा का मुंडवा आली होती आणि ही आली आता पिंपळे सौदागर. टाइम नाही घालवायचा, अर्ध्या तासामध्ये ट्रिप कंप्लीट होईल. तर कस्टमर ऑलरेडी बहुतेक एरोमॉललाच आहे, लोकेशन दिसते. तर कॉल करतो आणि ट्रिप झाले झालं तर बघूया किती होते. झाली आपली ट्रिप कंप्लीट. ऑनलाईन पेमेंट होतं दोनशे बासष्ट रुपये, रेट खूपच कमी आहे. पण आता ठीक आहे म्हणलं, लगेच पडली आहे पाच मिनिटाच्या आत. एक चाळीस पन्नास मिनिटामध्ये आपले दोन ट्रिप कंप्लीट झाले airport रिटर्न. तर सहाशे शहात्तर रुपयाचं काम आपलं झाले. आता इथनं बघूया आपल्याला कुठली ट्रिप पडते. एक आली होती आता एकशे वीस रुपयाची. ओलाचा काय रिचार्ज नाही मारलेलं मी आणखी. तर रॅपिडो चालू करतो, बघूया दोघांमध्ये काम होतंय का ओलाचं रिचार्ज मारायची गरज पडते. मारलं तरी एकशे नऊ रुपयाचं रिचार्ज मारेल.
कुणाल आयकॉन रोडपासूनच आपल्याला नाशिक फाट्याची राईड आली. ते नेहमीच उबेरचं झालंय का दाखवतं आणि नऊ किलोमीटर दाखवतं, पण तेवढं नसतं. तर आपल्याला माहीत होतं चार पाच किलोमीटरच आहे. वन फोर्टी सेवन आपल्याला मिळालेत. आठशे मीटरच कस्टमर होतं. आणि येताना उतारायला एक जण होते बाईकवाले. आता मी ब्रिजवरनं लेफ्ट घेणार आहे, हळू घेतली, साईडला घेतली, हे नाही का ते नाही का, चांगले बडबड करायला. म्हणलं साईडला घे, आपण बोलू. गेली पळून मग. ठीक आहे, आता इथनं बघूया, नाशिक फाट्यापासून पडत होते आपल्याला रहाटणी वगैरे, तर थोडंसं थांबू इथं पाच दहा मिनिटं पडते का बघूया. तर आपलं जवळपास आठशे रुपयाचं काम झाले एक तासाभरामध्ये, एक तास दहा मिनिटामध्ये. तर आता इथनं बघू आपण कुठं जातोय. आपल्याला स्टेशनची ट्रिप आली आहे साडे चौदा किलोमीटरचे एकशे नव्याण्णव रुपये दाखवले उबेरला. कस्टमरला फोन केला, त्यांना म्हटलं एवढ्या कमीमध्ये तर कोण येणार नाही, मीटरनुसारच बिल होईल, जे पण डिस्टन्स येईल ओ टी पी टाकल्यानंतर इंटू एकवीस रुपयाने बिल होईल. ठीक आहे बोलले या, म्हणजे कस्टमरला माहीत आहे त्या गोष्टी मीटरनुसारच्या. सो निघालोय आता आपण परत स्टेशनला. ही पण ट्रिप माझी पंचवीस मिनिटामध्ये होईल. तर बघा आता पाच मिनिटामध्ये पोहोचल जवळपास, पावणे पाच पर्यंत आपण जाऊया माझ्या हिशोबाने. तर ठीक आहे, असं बॅक टू बॅक काम झालं म्हणजे आता इथनं पण एखादी ऑन the way मिळायला पाहिजे होती, थांबलो असतो तर मिळाली असती, पण आता पडली आहे ट्रिप तर कशाला वेळ घालवायचा आहे, ऑन the way पटपट करायचं आपलं काम. तर ठीक आहे, एक हडपसरची वाजती रॅपिडोला, पण हडपसरला नको. झाला आपला ड्रॉप. <clears throat> तीनशे पंधरा रुपये आपण घेतले कस्टमरकडनं. व्यवस्थित कस्टमर होते, त्यांना सांगितलं, समजून घेतलं त्यांनी. काय नाही, वीस बावीस मिनिटामध्ये आपण स्टेशनला आलोय. <clears throat> तर अशा प्रकारे चार ट्रिपा आपल्या पूर्ण झाल्यात. अकराशे काहीतरी झाले काम, बघूया. तर आता इथनं चाळीस ते पंचेचाळीस गाड्या आहेत, थोडा वेळ वाट बघल, पडली ठीक, नाही तर मग airport निघल, कारण तिकडं ट्रिप पडतील आज. तर बघतो airport पण कॅब किती आहे. इथं बघा दोन्ही साईडला कॅब लागलेल्या आहेत, तर इथं जागा नाही आहे, बाहेरच लावायला लागेल, तर बाहेर लावतो गाडी. तर आपल्याला छोटी एक ट्रिप पडली परत येरवड्यापासून अलीकडेच होतं. तर एकशे एकवीस रुपये स्टेशनचे. म्हणलं चला जाता जाता तेवढंच आपलं शंभर रुपये काय वीस रुपयाचा गॅस गेला तरी शंभर रुपये साईडला पडतात. तर पाच किलोमीटरचे एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये मिळाले. आता इथं गाड्या बघितल्या, परत गाड्या वाढल्यात, बाव पन्नास पंचावन्न गाड्या आहेत. तर आपण सरळ airport निघतोय. आलोय आपण airport इथं, सर्कलच्या इथं थांबलोय. आता इथनं वाजता ते ट्रिप बघू, एखादी रेट फक्त आपल्या एरियातला मॅच झाला पाहिजे. थोडा कमीच रेट आहे, पंधरा सोळा रुपये, पण आता airport तोच विषय चालू आहे, सो आता काय करू शकत नाही आपण. तर बघूया ट्रिपसाठी वाट बघूया. चिंचवड म्हणून आलो होतं काहीतरी अठरा किलोमीटरचे तीनशे वीस असं काहीतरी दाखवले. पटकन एक्सेप्ट केली, एक्सेप्ट झाली आहे. कस्टमर ऑलरेडी ॲरोमॉलला आहेत वाटतं. तर बघूया, ही पण ट्रिप अर्धा तासमध्ये व्हायला पाहिजे आणि पकडून चालतोय मी पस्तीस मिनिटं. बघूया ट्रिप कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट का आपलं फेअर किती झालं आणि आपल्याला किती मिळाले.
सोडलंय आपण एल्प्रो मॉलच्या जवळजवळ होतं. तर चारशे पासष्ट रुपये कस्टमरचं बिल झाले, चारशे एक्केचाळीस तीनशे एक्केचाळीस रुपये आपल्याला दिलेत. <clears throat> तर बाराशे साठ रुपये आपलं झालं, तर बाराशे ऐंशी पंधराशे ऐंशी एक्क्याऐंशी रुपयाचं काम आपलं झालंय. तर आता इथनं बघूया काय वाजते. काळेवाडीतनं आपल्याला नाशिक फाटा आली एकशे वीस, पण बहुतेक एक किलोमीटर वाढल्यामुळे दहा रुपये वाढून दिले, एकशे तीस रुपये दिले सहा किलोमीटरचे. तर <clears throat> रॅपिडोकडनं राईड होती, बाकी सगळ्या आपल्या राईड उबेर झाल्यात. आज ओलाचं रिचार्ज काय मारलेलं नाहीये. तर सतराशे दहा रुपयाचं आपलं काम झालंय. टाइम झालाय सव्वा सात आणि गाडी चालली एकशे बारा किलोमीटर. तर आता इथनं बघूया कुठं जातोय आपण. थोडं फ्रेश होतो आणि बघूया नंतर एखादी स्टेशनची ट्रिप रिटर्न झाली पाहिजे, म्हणजे आपलं टार्गेट पूर्ण होईल. नाशिक फाट्यापासून आपल्याला माडा टॉवर तिथली ट्रिप पडली चार किलोमीटरचे एकशे एक रुपये केली आपण छोटी, म्हणलं चला काय नाही नाश्त्याची सोय होऊन जाईल. तर अठराशे दहा रुपयाचं अठराशे अकरा रुपयाचं काम आपलं झालंय. तर आता इथनं एखादी स्टेशनची रिटर्न जर झाली तर होऊन जाईल आपलं काम. आता काही किरकोळ जरी ट्रिप केल्या छोट्या छोट्या तरी आपलं टार्गेट पूर्ण होते. संडे त्या हिशोबाने आपण सकाळी जो फ्लो पकडला तो नॉनस्टॉप घेतला <clears throat> आणि आता इथं आपण छोट्या छोट्या ज्या ट्रिपा मिळतात त्या ट्रिपा करतोय, छोटं मोठं असं सगळं मिळून airport, स्टेशन, नाशिक फाटा, काळेवाडी, सगळं पिंपरी. तर अशा ट्रिपा मिळून आपला आज अठराशेचं झाले आणि आणखी बघूया किती करता येते. याच्या आधी मला दोन ट्रिपा आल्यात उबेरला. कस्टमरला ट्रिप ॲक्सेप्ट झालेली दाखवते, मला स्क्रीनला ट्रिप दाखवत नाही. मी दोन वेळा म्हणजे दोन ट्रिपला हे केलं, एक स्टेशनची होती आणि एक भोसरीची होती. तर दोन्ही वेळा तसं झालं, कस्टमरचे कॉल आले, आता मला स्क्रीनला काही दिसतच नाही ॲक्सेप्ट झाली म्हणून. आणि मी ॲप ॲपला ऑफलाईन जायला प्रयत्न केला, उबेरच्या बाबतीत सांगतोय, तर ते नाही झालं. शेवटी कस्टमरने कॅन्सल केल्यावर मला ते दिसलं, हिस्ट्रीमध्ये जाऊन बघितल्यावर कस्टमर कॅन्सल असं ऑप्शन आले. तर दोन वेळा तसं झाले. तर उबेरला काय इश्यू चालू आहे का काय माहिती, एक अर्धा तास झाला. <clears throat> तो इथं मी कुंजीर चौकामध्ये जवळपास अर्धा तास अडकलोय, रॅपिडो काय वाजत नाहीये. तर अठराशे दहा रुपयाचं काम झाले. त्या कस्टमरला म्हटलं मी भोसरीची जी ट्रिप टाकायची होती त्यांना म्हटलं तुम्ही आणखीन एकदा टाका, जर पडली तर घेतो म्हणलं मी परत. ते एकशे नव्वद रुपये ची ट्रिप होती, ती जर आली परत आपल्याला तर आपण घेऊया भोसरीची. तर बघूया. आणि याच्या आधीची आलती एक ती स्टेशनची होती, सेकंड टाइम कस्टमरने टाकली तेव्हा एक्सेप्ट झाली, पण कस्टमर मीटरने नको बोलले. तर ठीक आहे, बघूया, वेट करूया.
तर ती ट्रिप भोसरीची परत आली आपल्याला एकशे नव्वद रुपयाची. सेक्टर तीनला काहीतरी सोडायचं आहे कस्टमरला. दीड किलोमीटर पिकअप आहे. तर ठीक आहे, घरा साईडची ट्रिप आहे. असा अर्धा तास वेस्ट गेला आहे आपला. थोडा फ्लो आता कमी झाला, सकाळचा फ्लो चांगला चालू होता आपला. बरोबर दोन हजार दहा रुपयाचं काम होतं आपलं. गाडी चालेल एकशे वीस आणि ही पकडा दहा, एकशे तीस किलोमीटर. आणि तिकडनं मी गॅस भरला तर भरल, नाही तर मग घरी निघल इथला. आणि या कुंजीर चौकातला सिग्नलचा काय विषय काय माहिती, शंभर एकशे वीस मिनिटाचा सिग्नल असतो सेकंदाचा, आणि जाताना फक्त पंधरा सेकंदाचा आहे. त्यामुळे इथं नेहमी ऑफिस आवर्समध्ये ट्रॅफिक जाम होतं. तर इथनं काय आपल्याला सरळच जायचे. तर ठीक आहे, आता जर नेक्स्ट व्हिडिओ काढतोय तर ठीक, नाही तर मग डायरेक्ट उद्या भेटू. आपलं अशा प्रकारे दोन हजाराचं काम झालंय आज. बॅक टू बॅक आपण सकाळच्या ट्रिप केल्यामुळं जुळलंय आपल्याला आज.